मी प्रियंका तुमचं पुन्हा एकदा प्रियंकाज आयुर्वेदा या चॅनलमध्ये स्वागत करते. चॅनलवरती कोणी नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर देखील करा, सोबतच बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून मी आयुर्वेदिकची माहिती देत आहे तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन मार्फत लवकरात लवकर येईल. तर आज आपण बघणार आहोत कानात जर मधमाशी गेली किंवा मुंग्या जर गेल्या किंवा कुठलेही कीटक जरी गेले तरी ते कशा पद्धतीने लवकरात लवकर घरगुती उपचार करून बाहेर काढता येतील. तर आपल्याला उंडिनीच्या बियांचे तेल पाहिजे. हे तुम्हाला आयुर्वेदिकच्या शॉपमध्ये मिळेल किंवा ऑनलाईन देखील तुम्ही ऑर्डर करू शकता. तर हे तेल तुम्हाला कोमट करून कानामध्ये टाकायचं आहे. तर आपला दुसरा उपाय आहे की तुम्ही कानामध्ये मीठ आणि पाणी देखील मिक्स करून टाकू शकता. दोन ते तीन ड्रॉप टाकत राहायचं आहे. हळूहळू जे काही घाण कानामध्ये अडकली असेल सर्व काही बाहेर निघून येण्यास मदत होते. तर आपला तिसरा उपाय असा आहे की मध घ्यायचा आहे, मध मधामध्ये तेल मिक्स करायचे आहे. हे दोन्ही मिश्रण तुम्ही कानामध्ये दोन ते तीन ड्रॉप टाकू शकता. अर्ध्या तासाने का होईना जे काही कीटक किंवा जे काही घाणमध्ये अडकले असेल ते देखील निघून येण्यास मदत होते. तर हे सर्व हे सर्व काही मी घरगुती उपचार सांगितलेले आहेत. तर याच्याने जर तुम्हाला फरक नाही पडला तर तुम्ही जवळच्या डॉक्टरांशी कन्सल्ट करा, जवळच्या डॉक्टरांचा सल्ला घ्या. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन माहितीसोबत. स्वस्थ रहा, आनंदित रहा.